Updateइंडियाtv, हर खबर सच्चाई.
वारहा येथे संत भीमा भोई जयंती उत्साहात. यवतमाळ जिल्ह्यातील राळेगाव तालुक्यातील वारहा येथे श्री संत भीमा भोई जयंती साजरी करण्यात आली. भोई समाजाच्या खंड आराध्य दैवत श्री संत भीमा भोई आज दिनांक पंचवीस मे रोजी राष्ट्रीय भोई समाज क्रांती दलाच्या वतीने शाखा वारहा येथे जयंती साजरी करण्यात आली. श्री संत भीमा भोई यांनी जगाला सत्य, महिमा, धर्म दिला, जातीपातीचा विळखा दूर केला असे समाजाला संदेश दिला. या जयंती कार्यक्रमाच्या सुरुवातीला गावातील संघटनेच्या शाखा अध्यक्ष प्रवीण कर्लुके यांच्या हस्ते प्रतिमेचे पूजन करून व फोटोचे माल्यार्पण करून कार्यक्रमाला सुरुवात झाली. श्री संत भीमा भोई यांची एकशे पंचाहत्तरावी जयंती साजरी करण्यात आली. यावेळेस गावातील माजी महिला सरपंच चंदाताई कर्लुके, मेघा अराडे, विशाल कर्लुके, संगीता अराडे, उज्ज्वला अराडे, दिलीप अराडे, प्रमोद पचारे, चंद्रकला पचारे, सविता कर्लुके, कुंता अराडे, गायत्री अराडे व इतर गावातील भोई समाजातील पुरुष महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या.